नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कोकमाची रेसिपी करणार आहोत. मार्केटमध्ये कोकम यायला लागलेले आहेत. तर इथे मी आज दोन वाटे कोकमाचे आणलेले आहेत. मस्त लाल बुंद अशी कोकमं आहेत, तुम्ही बघू शकताय. तर हे दोन वाटे कोकम आणलेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय मस्त लालबुंद अशी कोकमं आहेत. काही ठिकाणी यांना रातांबे असे म्हणतात, तळकोकणामध्ये ह्यांना रातांबे म्हणतात. माझ्या शेजारी एक कोकणी कुटुंब आहे. मला याचं नाव रातांबे हे माहीतच नव्हतं. एक दिवशी अशीच मी मार्केटमधून कोकमं आणली, तर आमच्या शेजारच्या आई म्हणाल्या, रातांबे आणलेस का गं? तर म्हटलं रातांबे, तर म्हणतं आमच्याकडे कोकमांना रातांबे म्हणतात. तर तेव्हा मला कळलं की ह्यांना रातांबे असे म्हणतात. तर अशी ही कोकमं आणलेली आहेत. तर ह्या कोकमांना पहिल्यांदा मी स्वच्छ धुवून घेते. ह्यांना धुण्यासाठी ही पाण्यामध्ये टाकून ठेवायची नाही, तर, तर ही नळाखाली धुवायची आहेत. ह्याच्या देठात सच्छिद्र पण असतो, तिथून सुद्धा पाणी आतमध्ये जाईल आणि तुम्ही ह्या कोकमांचं जे काही बनवाल ते खराब होईल किंवा याचं जे साल आहे ते थोडंसं पाणी शोषून घेतं, म्हणून हे पाण्यात जास्त वेळ ठेवू नये. तर ह्या कोकमांपासून आज आपण कोकम सरबत बनवणार आहोत. हे घरगुती कोकम सरबत खूप छान लागतं. माझ्याकडे तर गेल्या वर्षीचं कोकम सरबत सुद्धा आहे. तर हे मंडळी माझ्याकडचं को-, गेल्या वर्षीचं कोकम सरबत आहे. मी एका बॉटलमध्ये ते स्टोअर करून ठेवलेलं होतं. काचेची बॉटल घेतली आहे. तर तुम्ही बघू शकताय ह्याचा कलर किती लाल बुंद आहे ते, आणि अजूनही चवीला खूप छान आहे. तर हे वर्ष दोन वर्ष चांगलं टिकतं. तर आत्ताही आपण ह्या कोकमांपासून कोकम सरबत करणार आहोत. तर आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर पहिल्यांदा ही कोकमं नळाखाली धुवून घेऊया आणि लगेच पुसून घेऊन फॅनखाली पंधरा मिनिटं वाळवून ठेवायची. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही ती पंधरा मिनिटं उन्हामध्ये ठेवली तरी सुद्धा चालतील. तर आता मी ही पहिल्यांदा धुवून घेते. तर ही कोकमं नळाखाली धुवून झालेली आहेत. याच्यावर काही धूळ असेल किंवा थोडासा चिकटपणा असेल तर तो निघून गेलेला आहे आणि चोळून चोळून धुवून घेतलेली आहेत. तर आता ही कोकमं आपण कॉटनच्या फडक्याने व्यवस्थित पुसून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे पुसून घ्यायची आहेत. तर मी राहिलेली कोकमं देखील पुसून घेते.
तर सर्व कोकमं मी स्वच्छ पुसून घेतलेली आहेत आणि आता दहा मिनटं मी त्यांना फॅनवर वाळवून घेणार आहे. मस्त कोरडी करून घेतलेली आहे, कुठेही पाण्याचा अंश नाही, तरी पण जर कुठे असेल तर तो फॅननी वाळला जाईल. ही आता संध्याकाळची वेळ आहे, जर ही दुपारची वेळ असती तर मी नक्कीच थोडीशी उन्हात ठेवली असती. दहा पंधरा मिनटं झालेली आहेत आणि कोकमं मस्त वाळलेली आहेत. आता ह्या कोकमांचं आपण कोकम सरबत कसं करायचं ते बघूया. तर मंडळी, सकाळी एक बरणी घासून पुसून उन्हात वाळवून ठेवलेली आहे, खटखटीत वाळलेली आहे. तर हे कोकम आहे, त्याचं हे वरचं जे देठ, देठाच्या जवळ जो काही हा भाग आहे तो काढायचा आहे. इथे तुम्ही सुरीचा वापर करू शकता, जर तुम्ही हाताने फोडलं तरी सुद्धा चालेल. मी इथे सुरीचा वापर करते. तर हे असं सुरीनं कापायचं आहे. कापल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्या ज्या आत बिया आहेत त्या काढायच्या आहेत. तर मंडळी, ह्या ज्या बिया आहेत त्या अशा इझिली काढता येतात. ह्या एक दाखवते, ह्याचा सुद्धा असं काढून टाकूया. इथे कट द्यायचा आहे आणि हे असं काढायचं आहे. आता हे दोन कोकम आपण कापून घेतलेले आहेत, त्यांच्या बिया काढलेल्या आहेत. त्यात आपल्याला साखर भरायची आहे. त्याच्यात पूर्ण साखर राहील इतकी साखर भरायची आहे. तर हे कोकम असे साखरेमध्ये भरून घ्यायचे आहेत. पटकन होतं, काही जास्त वेळ लागत नाही. कोकम फोडताना ते व्यवस्थित फोडून बघायचे, कारण एखाद्या कोकमामध्ये अळी वगैरे असू शकते, म्हणून त्या बिया काढताना जराशा व्यवस्थित बघायच्या आहेत. दुसरी प्रिकॉशन, पाण्याचा हात लागून देऊ नये. आणि अशी साखर त्यामध्ये भरून घ्यायची आहे. तर आता आपण साखर भरून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ घालणार आहोत. हातानेच अंदाजे असं मीठ घेऊन ह्या कोकमांवर असं घालायचं आहे. इथे साखर आणि मीठ दोन्हीही प्रिझर्वेटिव्हचं काम देखील करतात. साखर भरलेला कोकम असं बरणीत बसवून ठेवायचं. कुठल्या कोकमामध्ये जर साखर कमी वाटत असेल तर ती परत घालावी.
तर अशा प्रकारे सर्व कोकम आपण बरणीमध्ये भरून घेऊया. तर आता ही सर्व भरून झालेली आहे. वरून थोडंसं मीठ देखील घालूया आणि या बरणीला आता झाकण लावूया. आता ही बरणी आपल्याला उन्हात ठेवायची आहे, पण आज संध्याकाळची वेळ असल्याकारणाने ही बरणी मी अशीच इथे ओट्यावर ठेवणार आहे. उद्या सकाळी ऊन पडलं की मी ती उन्हात ठेवणार आहे. तर ही बरणी आपल्याला साधारणतः आठवडाभर उन्हात ठेवायची आहे. पाच दिवसांनंतर तुम्ही बघू शकता इतका कोकमाचा रस तयार झाला आहे. तर ह्यापासून आता आपण कोकम सरबत करू शकतो. आणि मुंबईमध्ये पावसाची सुरुवात देखील झालेली आहे, त्याच्यामुळं आता आज कोकमाची ही बरणी आपण उन्हात ठेवू शकत नाही. तर मी आजच तुम्हाला या रसापासून कोकम सरबत करून दाखवते. सरबत कोकम सरबत बोलण्याच्या ऐवजी कोकम सरबत बोलताना इतक्या जोरात वीज कडाडले, पाऊस तर जोराने सुरू झालेला आहे. तर मी तुम्हाला आता कोकम सरबत कसा करायचा सांगते. कदाचित आवाज शूट करताना खूप कमी येईल, कारण पाऊस बाहेर खूप जोरात आहे. तर आता मी या बरणीतून हा जो कोकमांचा रस आहे तो काढून घेते. तर तुम्ही बघू शकता किती डार्क लाल कलर आलेला आहे. तो मी हातावर सुद्धा घेऊन दाखवते. बरणीला पुन्हा झाकण लावून ठेवायचं आहे, झाकण घट्ट लावायचं आहे. बरणी जेव्हा उन्हात ठेवतो तेव्हा त्याचं जे झाकण आहे ते थोडंसं सैलसर ठेवावं. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की आम्ही सुद्धा कोकम सरबत याच पद्धतीने करतो, पण आमचं कोकम सरबत हे आंबल्यासारखं होतं. तर आंबल्यासारखं होऊ नये त्यासाठी घा झाकण जरासं सैल ठेवायचं, म्हणजे त्याच्यात जो काही गॅस तयार झालाय तो गॅस बाहेर पडेल, तो त्यामध्ये राहणार नाही आणि आंबल्यासारखा वास येणार नाही. तर आता हे सरबत तयार झालेलं आहे. तर मी त्याच्यातला थोडासा रस घेतलेला आहे आणि त्याच्यात एवढं पाणी घालणार आहे. जितका रस तितकंच पाणी घालायचं आहे. तुम्हाला जशी चव आवडते तसं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. ह्याच्यात तुम्हाला लिंब पिळायचं असेल तर ते तुम्ही पिळू शकता. मी लिंब वगैरे काही पिळणार नाही आहे, मला ओरिजिनल कोकम सरबतच आवडतं, कारण यामध्ये आपण मीठ थोडंसं घातलेलंच आहे आणि साखरसुद्धा घातलेली आहे आणि हा ओरिजिनल स्वादच खूप छान लागतो.
तर अशा प्रकारे हे कोकम सरबत तयार झालेलं आहे. जर तुम्हाला कोकम सरबत बनवायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच कोकम सरबत बनवा. हे कोकम सरबत वर्ष दोन वर्ष खूप चांगलं लागतं. माझ्याकडे गेल्या वर्षीचं सुद्धा सिरप आहे आणि चांगल्या दोन बॉटल्स आहेत आणि गेल्या वर्षीचा सिरप असल्याने त्याला काही कुठल्याही आंबल्यासारखा वास वगैरे अजिबात येत नाही. मी याच्यात जी घातलेली कोकमं आहे ती सध्या बाहेर काढणार नाही आहे, कारण ते अजून त्यामध्ये मुरू दे. पाचच दिवस झालेले आहेत, पाऊस लागलाय म्हणून मी आजच तुम्हाला हे करून दाखवलंय. तर मी हा पूर्ण रस यूज केल्यानंतरच ती कोकमं खाण्यासाठी वापरणार आहे. जर तशीच ओली तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्हाला जर ही वाळवायची असतील तर ते तुम्ही वाळवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही एकाच रेसिपीमध्ये कोकम सरबतासाठी रस आणि गोड कोकम करू शकता. तर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.